Smart kitchen tips. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासावी, स्वच्छ होतील. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटण्याने पीठ लाटण्यावर चिकटणार नाही. मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. कपड्यावरील तेलाचे डाग घालविण्याकरता त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते साबणाने धुवा. डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. हिवाळ्यात खोबरेल तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात एरंडेल तेलाचे काही थेंब टाकावे आणि चांगले हलवून घ्यावे. काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग टाकावेत. तोंडात फोड आल्यास त्यावर दुधावरील साई लावा, आराम मिळेल. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालविण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळपर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात. भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. 2-3 दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. पोट बिघडले असेल तर आल्याच्या रसात थोडं लिंबू रस आणि मीठ टाकून घ्यावं, बरं वाटेल. पावसाळी दमट हवेत सुकं खोबऱ्याचं डोल एकाच्या 2 वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्या, म्हणजे त्यांना बुरशी लागत नाही. मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून टाकावे, ताक आंबट होत नाही. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावे. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, गोल थापली जात नाही. यावेळी पीठ भिजवताना त्यात थोडा शिजलेला भात घालावा, यामुळे भाकरी मोडत नाही. सॅलेड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे मनासारख्या आकारात कापता येतात.
फरसबी, मटाराचे दाणे, भोपळी मिरची शिजवताना आधी हळद मीठ घातलेल्या पाण्यात शिजवाव्या. यामुळे त्यांचा रंग हिरवागार राहतो. अनेक वेळा स्टीलची भांडी एकात एक अडकून बसतात. ही भांडी वेगळी करण्यासाठी फक्त कडावर तेल सोडा. असे केल्याने थोड्याच वेळात भांडी एकमेकांपासून वेगळी होतात. बाजारातून आणलेल्या लिंबांना धुवून घ्या आणि तेल लावून ठेवा. त्यामुळे लिंबू खूप दिवस टिकून राहतील. नारळाचे समान दोन भाग करायचे असतील तर जेथून तोडायचे आहे तेथे बोट ठेवावे व नंतर जोराने आपटावे. नारळ तेथूनच तुटेल. चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्यात आल्याचा एक तुकडा ठेवलात तर पोळ्या छान नरम राहतात. पनीर जर घट्ट असेल तर चिमूटभर मीठ घातलेल्या पाण्यात पनीर 10 मिनिटे ठेवा. पनीर मऊ होईल. पुरी कुरकुरीत बनवण्याकरिता पिठात 1 चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ घाला. यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतात. तसेच पुरीचे पीठ भिजवताना 1 चमचा साखर नक्की घाला. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्याकरिता कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देईल. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका. हलव्याची चव दुप्पट होईल. मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. फ्रीझरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लॅस्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो. चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं. हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. शेंगदाणा भाजताना पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. कॉफीला दमटपणापासून वाचवायचे असेल तर तांदळाचे काही दाणे डब्यात रुमालात ठेवा. यामुळे कॉफीमध्ये ओलावा राहणार नाही. तसेच कॉफीमध्ये शक्यतो प्लास्टिकच्या चमच्याचा वापर करा. यामुळे कॉफीचे आयुष्य वाढते. या टिप्स तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.